सध्या हिवाळा चालू आहे. हिवाळा संपल्यानंतरनं लगेच उन्हाळा चालू होणार आहे. काही भागात आत्ताच पाण्याची टंचाई जाणवत आहे, त्यामुळे आपल्या जनावरांच्या चाऱ्यावर देखील टंचाई जाणवणार आहे. आणि यावर मात आपण एकाच गोष्टीने करू शकतो, ती म्हणजे मुरघास. मुरघास हा आपल्या पशुपालकांसाठी आणि आपल्या जनावरांसाठी एक वरदानच आहे. चारा टंचाईच्या काळात आपला पशुपालन व्यवसाय जर चालवायचा असेल तर मुरघास प्रत्येक पशुपालकानं केला पाहिजे. मुरघासामुळे फक्त चारा टंचाईवरच मात होते असं नाही, मुरघासामुळे पशुधनासही बरेच फायदे मिळतात. चला तर मग जाणून घेऊयात गोविंद डेअरीचे प्रगतशील पशुपालक श्री वाल्मिक शिंदे हे एका दुष्काळी भागात राहतात, जिथं पाण्याची प्रचंड टंचाई जाणवते. त्यामुळे जनावरांना पुरेसा चारा मिळत नाही, त्यामुळे पशुखाद्यांवर देखील भरपूर खर्च होतो. याच गोष्टींवर मात करण्यासाठी त्यांनी उन्हाळ्याच्या आधीच मुबलक प्रमाणात चांगल्या गुणवत्तेचा मुरघास केलाय. चला तर मग जाणून घेऊयात त्यांचं यामागचं मत.
नमस्कार, आज आपण आलेलो आहोत हिंगणगाव, तालुका फलटण, जिल्हा सातारा येथे आणि माझ्यासोबत आहेत वाल्मिक रामचंद्र शिंदे, हिंगणगावचे गोविंद डेअरीचे दूध उत्पादक आहेत.
राम.
आणि आपल्याला आपण पाहतोय की पाठीमागं गायींचा त्यांना सुंदर असा मुक्त संचार गोठाही केलेला आहे आणि त्याचसोबत सध्या त्यांचं मुरघास बनवण्याचं काम चालू आहे. तर त्यांना यापूर्वी मा माझ्या माहितीप्रमाणे मुरघास केला होता आणि आत्ताही चांगला मुरघास बनवण्याचं काम चालू आहे. तर या मुरघासासंदर्भात आपण त्यांच्याकडूनच माहिती जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
बरं, हा जो मुरघास भरण्याचं काम चालू आहे तर हे कशा प्रकारे तुम्ही बनवलाय, म्हणजे ह्याचे बनवण्याची पद्धत कशी केली तुम्ही?
हे पहिले इथं रान होतं आपलं, शेती होती, त्यात आम्ही खड्डा काढला
हां हां बरं
बारा बाय पाच फूट हायटीचा, चार फूट हायटी खोलीचा असा.
बरं बरं हं. मातीचं भराव लावलेलं दिसते, म्हणजे जमिनीवरच आहे तसं, फक्त माती बाजूला केले.
हा मातीचा भराव आहे, जमिनीच्या वर माती बाजूला केलेली त्याला.
बरोबर बरोबर. बरं, हा साधारण किती टन क्षमतेचा मुरघास केलाय तुम्ही?
शेव आता साधारण नव्वद ते शंभर टनाचा आहे आत्ता चालू चालू करायचं.
बरं बरं. म्हणजे अंदाजे किती एकरातली मका येईल याच्यामध्ये?
त्याच्यात चार एकराची मका आहे आत्ता, चार साडेचार एकराची.
बरं बरं, चार एकराची मका आहे. याच्या अगोदर पण तुम्ही मुरघास केला होता?
हो, या खड्ड्यात पहिला बी मुरघास केला होता.
बरं, मग हा नेमका एवढा मोठ्या प्रमाणात तुम्ही मुरघास करताय, हा कशासाठी करताय, म्हणजे का तुम्हाला वाटतंय की मुरघास करायला पाहिजे?
मुरघास म्हणजे आता ज्यावेळेस आपण पाठीमागं कसं होतं, इथून मागं मी बी केला होता. मी ज्यावेळेस पंजाबला गेलो फिरायला त्यावेळेस मी पाहिलं तिथे गेल्यानंतर गोविंद डेअरीच्या ट्रिपमध्ये गेलो होतो ना, त्यावेळेस आम्ही पाहिलं तर तिथं गेल्यानंतर ह्याच्यापेक्षा त्यांच्याकडे तीनशे चारशे टनाचा मुरघास आहे.
हम्म. गोविंद डेअरीचे गेला होता. हां. हम्म हम्म हम्म
मग आपण म्हणलं थोडक्यात तरी करू.
हम्म हम्म हम्म
पहिल्यांदा साठ सत्तर टनाचा केला होता ह्याच्यातच मी.
हम्म
आणि त्यानंतर मग आता हे भरायला चालू केला. पण
बरं, मुरघास करण्यापाठीमागं काय फायदा होतोय असं तुम्हाला जाणवतंय?
मुरघासापासून काय झालं की पहिली गाय आमची ना हाय बाहेरचा चारा आणत होतो त्यावेळेस आपण वीस लिटर दूध देत होतो जास्तीत जास्त येल्या येल्या.
हं. हं, हं, हं.
मुरघास चालू केल्यापासून तीच गाय आज पस्तीस लिटरवर गेलेली आहे.
वा वा, म्हणजे मुरघास खायला घातल्यानंतर दूध वाढते.
हां, दूध वाढलं.
आणि आणखी शेतीच्या दृष्टीनं वगैरे असं काय तो?
आणि शेतीच्या दृष्टीनं म्हणजे रानं तर एकदमच पेरायची आणि एकदमच नव्वद ब्या पंच्याण्णव दिवसात मोकळी होती ती.
हां,
पण आठ हा मोकळं पुढच्या पिकाला परत.
म्हणजे एकदम सगळी मका कापली, आपलं रान मोकळं झालं, पुढच्या पिकासाठी चारा भरून ठेवला.
हां,
आणि अजून आता आपण बघतोय की हळूहळू उन्हाळ्याचे दिवस चालू होत आहेत, पाण्याचं प्रमाण कमी, त्या दृष्टीनं पण तुमचा काय उद्देश आहे का तसा?
मग आहे ना, पाणी आता कमी पडणार बघा. आता आठ दहा दिवसात आमचं पाणी निघेल.
आणि मग ते चारा, ओला चारा आपल्याला,
चारा तो पत्र आपला आला, आता हे झाकून ठेवला म्हणजे परत चार पाच महिने बिंदास झाला.
म्हणजे मुरघासानं दुधामध्ये आणखी तुम्हाला काय काय फायदे दिसले का? म्हणजे दूध तर तुमच्या गाईचं वाढलंच, आणखी त्याच्या क्वालिटीमध्ये हे असं काय,
क्वालिटी तर चार झिरोच्या वरनच आहे, चार एक चार तीन पर्यंत फॅट degree.
म्हणजे फॅट आणि एच एन एफ मध्ये चांगला फायदा होतोय.
हां,
बरोबर. आणि मग हा अशा पद्धतीनं मुरघास करून ठेवावा तर ह्यासाठी चाप कटर मोठा पाहिजे, तर तो म्हणजे कुट्टी मशीन ही तुम्हाला कुठून उपलब्ध झाली किंवा कसं केलंय तुम्ही?
गोंदावल्याहून आम्हाला झालं दहीवडी
म्हणजे तुम्ही विकतच आणलेला आहे मोठा मोठा चाप कटर आहे आणि ट्रॅक्टरच्या द्वारे तुम्ही तुडवताय आता.
विकत आणताना चपकट. हो,
बर, मग हा मुरघासाचा फायदा होतोय हे नक्की. मग इतर शेतकरी जे म्हणतात की चाऱ्याची अडचण होणार आहे किंवा काय, किंवा पुढे जाऊन परिस्थिती गंभीर होणार आहे पाण्याची, हिरव्या चाऱ्याची, तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सल्ला दिला?
इतर शेतकऱ्यांनी बी असंच मुरघास काय केला पाहिजे. आता पुढं दुष्काळ पडणार आहे बाबा असं जाणवतं. आता पाणी नाही आलं आलं तर चांगली गोष्ट आहे, पण नाही आलं तर आपण चारा कंटिन्यू पुढं चार महिन्याचा तरी साठा करून ठेवला पाहिजे.
हम्म, बरोबर. म्हणजे मुरघास करणं हे फायद्याचं आहे.
हा गरजेचं आहे.
तुम्ही खूप चांगलं काम करताय आणि या माध्यमातून आपण शेतकऱ्यांपर्यंत संदेश देऊया की मुरघास करणं गरजेचे, काळाची गरज आहे आणि त्या पद्धतीनं मुरघास करतील अशी आपण अपेक्षा ठेवूया. धन्यवाद, नमस्कार.
आत्ता आपण मुरघास का महत्त्वाचा आहे, मुरघासाचे महत्त्व काय आहे हे पाहिलं. परंतु मुरघास कसा बनवायचा, बनवताना कोणती काळजी घ्यायची, तो टिकवायचा कसा याविषयी बोलू. मुरघास चांगला झाला तर त्याचे भरपूर चांगले फायदे आहेत, पण जर काही चूक बनवताना झाली तर तो बुरशी वाढून घातकही ठरू शकतो. यासाठी योग्य बियाण्यांची निवड करणं गरजेचं आहे, योग्य वेळेस कापणी करणं गरजेचं आहे, मकेमध्ये योग्य प्रमाणात पाणी असणं गरजेचं आहे, चांगल्या पद्धतीनं प्रेस करणं गरजेचं आहे, मुरघास व्यवस्थित झाकून ठेवणं गरजेचं आहे. झालेल्या मुरघासामध्ये पाणी, धूळ, हवा, कीटक इतर गोष्टी आत जाऊ नये याची काळजी घेतली पाहिजे. या गोष्टींमुळे मुरघास हा चांगल्या गुणवत्तेचा होतो. चला तर मग आशा आहे की आपणही चांगल्या गुणवत्तेचा मुरघास बनवाल आणि चारा टंचाईवर मात कराल. धन्यवाद.